आपल्या विविध मागण्यांसाठी आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी आयटक युनियन संघटनेच्या कृती समितीच्या वतीने वीस सप्टेंबर रोजी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जेल भरो आंदोलन केले. यावेळी कॉम्रेड नंदकिशोर गायकवाड यांनी महाराष्ट्र शासनाने मानधनवाढ, ग्रॅज्युएटी, दरमहा पेन्शन इत्यादी दिलेले आश्वासन पूर्ण करा व तसा शासन निर्णय त्वरित काढा अशी मागणी उचलून धरली. तसेच कोरोना काळात आरोग्य विभागाच्या खांद्याला खांदा लावून काम केलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन वाढ केलेली नाही, ती मानधन वाढ शासनाने त्वरित करावी, अन्यथा आयटक अंगणवाडी बालवाडी कर्मचारी कृती समितीत येणाऱ्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर धडक मोर्चा काढणार असल्याचा इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. आपल्या विविध मागण्यांचे निवेदन संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या निवेदनावर आयटक जिल्हाध्यक्ष नंदकिशोर गायकवाड, सौ तुळसा बोपले, दिलीप उटाणे, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, वनिता कापसे, शोभा पुंड भोकरे, सुरेखा तळेकर, जया बाहेकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. MCN news मराठीकरिता गोपाल धर्माळ, पातुर्डा.